नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बघा, आज आपण चला इंग्रजी शिकूया झटपट, म्हणजे आपल्या दैनंदिन वापरामध्ये दररोज आपण जे इंग्रजीचे वाक्य बोलतो किंवा मराठी बोलतो, समजा आपण दररोज वेगवेगळे दररोज आपण वाक्य बोलतो की नाही, ए इकडे ये, ए मला दे, है ना. तर असे जे काही दररोज बोलले जाणारे जे वाक्य आहेत त्याला आपण डेली यूज सेंटेन्सेस असं म्हणतो आणि मराठीमध्ये दैनंदिन वापरातले शब्द वाक्य, है ना. तर आज आपण दररोज असे बोलले जाणारे वाक्य बघूयात इंग्लिशमध्ये कसं करायचं. श्वास घे असं लिहिलं तरी चालेल. श्वास घे. बघा काय वाक्य आहे,
श्वास घे.
श्वास घे. तर ह्याला काय होईल, टेक ब्रीथ. काय?
Take breath.
Take breath. Breath म्हणजे काय?
श्वास.
श्वास, बरोबर आहे. आणि टेक म्हणजे घेणे. टेक ब्रीथ म्हणा.
Take breath.
हा, श्वास घे. आता दुसरं वाक्य बघूया आपण मराठीतलं, दरवाजा बंद कर. बघा आपण दररोज म्हणतो की नाही असं, दरवाजा बंद कर.
दरवाजा
कृष्णा लक्ष दे जरा, दरवाजा बंद कर. कोण सांगते? आपण दररोज बोलतो हे वाक्य, दरवाजा बंद कर. मग हेच वाक्य इंग्लिशमध्ये म्हणायचं, shut the door, close the door, है ना. शट, शट म्हणजे बंद करणे. Shut the door, D double O R, door म्हणजे दार. लक्ष द्या सर्वजण. हेच वाक्य आपल्याला मराठीत न म्हणता दररोज इंग्रजीमध्ये बोलायचे आहेत, त्यामुळे आपली इंग्लिश सहज सुधारल्या जाते. मोक्षदा, हे वाक्य आपण नेहमी नेहमी म्हणतोय ना. आता आता दरवाजा बंद केला, आपण तिथं म्हणू शकतो shut the door, close the door, है ना, या पद्धतीनं. पुढचं वाक्य आहे बघा, ते साफ ठेव. ते साफ ठेव. काय होईल बरं? ते साफ ठेव काय होईल इंग्लिशमध्ये? काय होईल? साफला शब्द काय? क्लीन. पुन्हा ठेवण्याला keep it, keep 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 it keep it clean. C L E A N, clean म्हणजे स्वच्छ, क्लीन म्हणजे साफ.
Shirt.
म्हणा, keep it clean.
Clean.
हा, पुढचं वाक्य बघूया. हे शक्य आहे. हे शक्य आहे.
शक्य आहे. आहे.
हे शक्य आहे.
आहे.
It's it's ह्याला काय म्हणायचं? इट्स म्हणजे ते आहे, बरं. शक्यला काय? शक्यला शब्द काय इंग्लिशमध्ये? हा, possible. P O double S P O double S I B L E, possible.
P O double S.
Possible म्हणजे शक्य. पॉसिबल म्हणजे शक्य.
शक्य.
आणि पुढचा पाचवं वाक्य बघूया. चावी सोड. चावी सोड.
सोड.
आता चावीला शब्द काय आणि सोडण्याला काय? सोडणे म्हणजे leave, L E A V,
Leave.
leave the. चावीला शब्द सांगा.
की.
की, बरोबर आहे, लीव्ह the key. छान. या पद्धतीनं बघा किती छोटे छोटे आणि सोपे सोपे सगळे वाक्य आहेत. आणि हे जर आपण दररोज म्हटलं आपल्या तोंडून, दररोज मनातून, तुम्ही घरी वावरत असताना सुद्धा हे वाक्य जर म्हणले, एकमेकाला चर्चा केली, एकमेकाला या इंग्रजीमध्ये जर तुम्ही बोललात तर एक दिवस तुमची इंग्लिश खूप छान होईल. दररोज बोलून बोलून तुम्हाला ते खूप छान पद्धतीनं बोलता येईल. आलं लक्षात सर्वांच्या? आवडलं सर्वांना?
O. O.
टाळ्या वाजवा, लिहून घ्या. Okay, thank you.